नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण सहावे सांख्यिकी याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण म्हणजे काय या संदर्भात माहिती करून घेणार आहोत. त्यावर काही आधारित जी उदाहरणं आहेत ती पण बघणार आहोत. तर आता यामध्ये सर्वेक्षणातून काही ज्या संख्या आपल्याला मिळालेल्या असतात सांख्यिक सामग्रीमध्ये, तर त्यांचा एक सर्वसाधारणपणे गुणधर्म आढळत असतो आपल्याला. आणि तो गुणधर्म असा आहे की प्राप्तांक, जे सगळे प्राप्तांक आहेत ते काय आहेत, एका विशिष्ट प्राप्तांकाभोवती किंवा विशिष्ट त्याच्या आसपास केंद्रित होण्याची त्यांची प्रवृत्ती असते. तर हा विशिष्ट प्राप्तांक त्या समूहाची प्रातिनिधिक संख्या असते आणि त्या संख्येलाच काय म्हणतात, केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण म्हणतात. आता अवर्गीकृत सारणीसाठी मध्य, मध्यक, बहुलक या परिमाणांचा आपण यापूर्वी अभ्यास केलेला आहे. आता त्यासाठी ही उदाहरणे जी आहेत पुस्तकातली ती आपण बघूयात. आता प्रात्यक्षिक जे आहे ते एक, ते काय आहे बघा. तुमच्या वर्गातील सर्व मुलांची उंची मोजून सेंटीमीटरमध्ये नोंदवा. आपल्याला असे आढळते की अनेक मुलांची उंची ही एखाद्या विशिष्ट संख्येभोवती किंवा त्याच्या आसपास केंद्रित झालेली आहे. आता तुमच्या वर्गात समज साधारण समजा तीस मुलं असतील तर प्रत्येकाची उंची प्रत्येक तीस जणांची उंची वेगवेगळी असणार आहे. पण त्या तीस जणांची उंचीचं जर मग आपण एक साधारण विशिष्ट संख्या धरली तर त्या विशिष्ट संख्येभोवती त्या सगळ्या मुलांची उंची ही केंद्रित झालेली असते. यातलं दुसरं उदाहरण ब प्रात्यक्षिक काय आहे, तर पिंपळाच्या झाडाखाली पडलेली पाने गोळा करा. प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक पान द्या. आपल्याला त्या पानाची लांबी देठापासून टोकापर्यंत मोजा आणि त्याचं निरीक्षण नोंदवा. आता निरीक्षण काय मिळतं, तर प्राप्तांक नोंदवल्यावर आपल्या असे लक्षात येते की एका विशिष्ट संख्येभोवती ही निरीक्षणे केंद्रित झालेली आहेत. मग आता आपण काय करूयात, इथे त्यांनी सांगितले बघा सूत्र याचं आपल्याला बघायचं अभ्यासायचं आहे. तर आता आपण सांख्यिक सामग्रीच्या केंद्रीय प्रवृत्तींच्या परिमाणांचा मध्य, मध्यक व बहुलक यांचा अधिक अभ्यास करणार आहोत. त्यासाठी त्यातील परिभाषा आणि चिन्हे यांची माहिती करून घेऊयात. सांख्यिक सामग्रीचा मध्य काढण्यासाठी सांख्यिक सामग्रीचा मध्य बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज छेद एकूण प्राप्तांक, म्हणून समेशन ऑफ एन हा काय केलेला आहे तिथे वरती लिहिलेला आहे. आता इथे बघा एक्स समेशन ऑफ एन हा एनवर दाखवलेला आहे, हा एक्स आय, आय बरोबर एक. येथे एक्स आय हा काय आहे, आयवा प्राप्तांक आहे. मध्य जो आहे म्हणजे हे सांख्यिक सामग्रीचा मध्य हा एक्स बारने दर्शवतात आणि त्या आणि ती दिलेल्या सामग्रीची सरासरी असते. म्हणजे एक्स बार बरोबर summation of N X one A I X I sorry X I I बरोबर एक आणि छेद एन, एन म्हणजे एकूण प्राप्तांक.